मी रमेशचंद रूपचंद बाफना, राहणार कोल्हे, तालुका पाचोरा. आज आदरणीय या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आयुषजी प्रसाद यांना विनंती करतो. आमचं कोल्हे हे गाव पाचोरा, जामनेर आणि सोयगाव तालुक्याच्या सरहद्दीवरचं शेवटचं गाव आणि त्याच्यामुळे विकासाच्या बाबतीत सुद्धा आमचा शेवटचा नंबर लागतो. आपण या ठिकाणी हा दवाखाना बघतोय. याचं काम 3 वर्षापूर्वीच पूर्ण झालेलं आहे. सर्व ग्रामस्थांना याची अपेक्षा आहे की बा आज सुरू होईल, उद्या सुरू होईल. या संदर्भात वेळोवेळी संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन दिलं, विनंती केली, स्थानिक आमदारांकडे सुद्धा या गोष्टीचा पाठपुरावा केला, परंतु आज तागायत सगळ्यांनी दुर्लक्ष केल्यामुळे आज या ठिकाणी नाईलाजाने सगळ्या ग्रामस्थांच्या आग्रहास्तर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करतोय. आपल्याला कल्पना आहे सगळ्यांना की सरकारी दवाखाना म्हटला की त्या ठिकाणी मोफत औषधोपचार होतो आणि तो उपचार महागड्या औषधांपेक्षा निश्चित चांगला असतो. मध्यंतरीच्या काळामध्ये जेव्हा आपल्याकडे हिवतापाची साथ असायची तर आपल्याला सरकारी दवाखान्यामधनं ज्या गोळ्या मिळायच्या त्या अतिशय लाभकारक होत्या आणि त्याच्यामुळे जे गरीब ग्रामस्थ आहेत की ज्यांच्याकडे मोठ्या उपचाराकरता पैसा नाही, त्यांची सोय या दवाखान्यांच्या माध्यमातून होत असते. परंतु या ठिकाणी नाईलाजाने मला असं वाटतंय की 3 वर्षे होऊन सुद्धा हा दवाखाना आज तागायत केवळ लोकप्रतिनिधींच्या उदासीनमुळे झालेला नाही. या कोल्हेगावचे सरपंच अशोक सुरळकर यांनी सुद्धा आमदार साहेबांकडे वेळोवेळी विनंती केली की हा दवाखाना सुरू व्हावा. सगळ्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि म्हणून आज नाईलाजाने आम्हा सगळ्या ग्रामस्थांना एकत्रित यावं लागलं. या ठिकाणी आपण जर या दवाखान्याची अवस्था बघितली तर याचा जो रंग आहे आता हा फिका पडत चाललेला आहे 3 वर्ष झाल्यामुळे. दरवाजाजवळच जे काही बाकडे बसण्यासाठी ठेवले होते त्याची लोकांनी मोडतोड केली आहे आणि याही उपर काही मूर्ख लोक या ठिकाणी सकाळी येऊन प्रातःविधी करून जातात. अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. मागच्या साईडला ज्या खिडक्या आहेत त्या खिडक्यांची सुद्धा नासधूस झालेली आहे. म्हणजे हा दवाखाना जर सुरू असता तर हे प्रकार कदापि झालेले नसते. त्याच्यामुळे माझी पुनश्च जिल्हाधिकारी साहेबांना विनंती राहील की लवकरात लवकर हा दवाखाना सुरू करावा आणि आमच्या गोरगरीब जनतेचा आशीर्वाद घ्यावा. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.